योहान हेरोदाला वारंवार म्हणत असे, तुझ्या भावाच्या बायकोशी लग्न करणे अयोग्य आहे. या कारणामुळे हेरोदियेला योहानाचा वध करून सूड उगविण्याची तीव्र इच्छा होती, परंतु तिला काहीच करता येत नव्हते, कारण योहान धार्मिक व पवित्र मनुष्य आहे हे हेरोद जाणून होता. त्या अखेर हेरोदियेस संधी मिळाली. हेरोदाचा वाढदिवस होता. समारंभात हेरोदियेची कन्या आत आली. तिने पाहुण्यांसमोर नृत्य करून हेरोदा खुश केले. तुला हवे असेल ते माग आणि ते मी तुला देईन, अशी हेरोदाने शपथ घेतली. माझे अर्धे राज्य मागितलेस तरी मी ते तुला देईन. बाहेर गेले आणि तिने आपल्या आईला विचारले, मी काय मागू? आईने सल्ला दिला, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचे शीर माग. ही घाईने ती मुलगी राजाकडे परत आली आणि त्याला म्हणाली, मला बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाची शीर तबकात घालून आताच्या आता हवे आहे. ती त्याने आपल्या एका शिरच्छेद करणाऱ्याला तुरुंगात पाठवून त्या कर्मचाऱ्याने योहानाचा तुरुंगात शिरच्छेद केला आणि त्याचे शीर तबकात घालून आणले आणि त्या मुलीला दिले. तिने ते आपल्या आईला दिले.